अवैध मागूर माशांच्या वाहतुकीवर घारगाव पोलीस आणि मत्स्य विभागाची धडाकेबाज कारवाई. नाशिक पुणे महामार्गावर केंद्र सरकारने बंदी घातलेल्या मागूर माशांच्या बीजाने भरलेला ट्रक पकडण्यात आला असून लाखो रुपयांचे मत्स्यबीज जप्त करण्यात आले आहे. दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली की रायगड मंगल कार्यालयाजवळ संशयास्पद ट्रक थांबलेला आहे. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत शिवाजीराव थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांच्या सहभागाने घारगाव पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई केली. या कारवाई दरम्यान ट्रक क्रमांक WP 25 M 5048 तपासण्यात आला असता त्यामध्ये काळ्या रंगाची ताडपत्री घालून पाण्याने भरलेल्या टंक्यामध्ये प्रतिबंधित मागूर मत्स्यबीज लपवून ठेवलेले आढळले. या ट्रकमधून अंदाजे 4500 किलो वजनाचे सुमारे 14,50,000 रुपये किमतीचे प्रतिबंधित मागूर मत्स्यबीज जप्त करण्यात आले. मत्स्य विभागाच्या सौ प्रतिभा सुधाकर पाटेकर, मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी आणि कनिष्ठ लिपिक श्री दत्तात्रय मिसाळ यांनी पंचाच्या उपस्थितीत पंचनामा केला. केंद्र शासनाचे 1997चे परिपत्रक, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या 1919चा आदेश आणि मत्स्य आयुक्तांचे निर्देश लक्षात घेता मागूर ही परदेशी प्रजाती असल्याने तिचे संवर्धन, उत्पादन आणि वाहतूक पूर्णपणे बेकायदेशीर आहे. ट्रकवरील चालक आणि वाहकांना विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली की हा मागूर मत्स्यबीज पश्चिम बंगाल येथून मोंदू मंडल या व्यक्तीकडून घेण्यात आला होता आणि पुण्यातील गणेश गायकवाड या व्यक्तीकडे पोहोचवण्याचा आदेश होता. ट्रकवरील चारही आरोपी सुकुमार दुलाल घोष, तारक दिलीप सरकार, सुद्दाम नजरुल सरदार आणि अझरुल आयजुल मंडल हे सर्वजण पश्चिम बंगालच्या नॉर्थ 24 परगणा जिल्ह्यातील रहिवासी असल्याचे उघड झाले आहे. सदर प्रतिबंधित माशांचे पंचाच्या उपस्थितीत नाश करण्यात आला. आंबी खालसा ग्रामपंचायत हद्दीत जेसीबीच्या सहाय्याने खणलेल्या 10 बाय 30 बाय 30 फुटाच्या खड्ड्यात हे मासे टाकून ब्लिचिंग पावडर आणि जाड मीठ वापरून पूर्णपणे नष्ट करण्यात आले. ही संपूर्ण प्रक्रिया पोलीस, मत्स्य विभाग अधिकारी आणि सरकारी पंच यांच्या उपस्थितीत पार पडली. या कारवाईनंतर पोलिसांनी सर्व आरोपींवर भारतीय दंड संहितेचा कलम 223, कलम 275 तसेच मत्स्य आणि पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या कारवाईचे जिल्हा प्रशासन आणि मत्स्य विभागाकडून कौतुक करण्यात आले आहे. प्रतिबंधित मागूर माशांमुळे भारतीय मत्स्यजातीचे जनुसंवर्धक धोक्यात येत आहेत. या कारवाईमुळे अशा अवैध वाहतुकीवर मोठा आघात बसला आहे. घारगाव पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने केलेली ही कारवाई केवळ कायद्याची अंमलबजावणी नाही, तर पर्यावरण रक्षणाचं एक ठोस उदाहरण आहे. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी प्रशांत भोसले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.